नमस्कार, सीतांजली किचनमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण वाफीचं मस्त जलाराम खमण बनवत आहोत. चला बघू. आपण चण्याच्या डाळीपासून खमण बनवणार आहोत. तर मी इथे एक वाटी चण्याची डाळ घेतलेली आहे. ही डाळ असेल दीडशे ग्राम असेल एवढी आहे माप म्हणाल तर. आता आपण ही डाळ आहे ना रात्रभर भिजत ठेवायची आहे आणि ह्या डाळीपासून जे खमण आहे हे खूप छान लागतं खायला. तर हे वापीचं प्रसिद्ध खमण आहे, जलाराम खमण म्हणून म्हणतात. आणि ही डाळ बघा आपण रात्रभर छान अशी भिजत ठेवली होती. आता जे पाणी आहे हे खराब आपण काढून टाकायचे आणि स्वच्छ पाण्याने एकदा धुवायचे आहे. आणि ही डाळ छान भिजल्या गेलेली आहे. आता हे पाणी आहे ते आपण खराब काढून टाकूया. डाळ ही मी धुवून घेतली आहे. आता आपल्याला हिला मिक्सरमध्ये मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून वाटून घ्यायची आहे. तर खूप बारीक नाही वाटायची किंवा खूप अशी जाडं पण नाही राहायला पाहिजे, तर अशी रवाळ पाहिजे आपल्याला ही डाळ, एवढी अशी वाटायची आहे. तर अशा पद्धतीने वाटायची आहे. तर पाहू शकता बघा अशी ही डाळ आपण वाटून घेतलेली आहे. आतमध्ये थोडीशी अशी कणी लागायला पाहिजे बस. तर आता मी ही सर्व डाळ वाटून घेत आहे. मैत्रिणींनो, माझा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूची बेल पण प्रेस करा. त्यामुळे माझे जे नवीन व्हिडिओ आहेत ते तुम्हाला पहिले पाहायला भेटतील. तर आपण ही डाळ आता वाटून घेतलेली आहे. यामध्ये एक ते दोन चम्मच मी दही टाकलेला आहे. आता दही टाकून झाल्यानंतर हे आपल्याला एकजीव करून घ्यायचं आहे, छान असं मिक्स करायचं आहे. आता हे सर्व मिक्स झाल्यानंतर आपण काय करणार आहोत, ही डाळ आपण झाकून ठेवायची आहे चार ते पाच तासासाठी. छान असं हे पीठ मुरलं पाहिजे, आंबलं पाहिजे त्यासाठी. तर बघा आपले हे चार पाच तास झालेले आहेत आणि पीठ बघा छान आंबलेलं आहे. आता हे पीठ आपण सर्व छान मिक्स करून घेऊया, व्यवस्थित चांगलं फेटून घ्यायचं आहे. त्यानंतर इथे मी हिरवी मिरचीचा ठेचा घेतला आहे. हिरवी मिरची तीन चार, आल्याचं तुकडं असं वाटलं होतं. त्यानंतर मीठ, हळद टाकायची आहे आणि पाणी टाकून छान आता मिक्स करायचं आहे. हळद टाकल्यामुळे कलर खूप छान येतो. अशा पद्धतीने आपण हे सर्व मिक्स करायचं आहे. एक चम्मच तेल टाकलेला आहे आणि त्यानंतर पाव चमचा मी खायचा सोडा टाकलेला आहे. जर तुम्हाला खायचा सोडा नसेल टाकायचा तर तुम्ही एक इनोचं पाकीट टाकलं तरी चालेल. आता हे डाळीचं खमण आहे, हे खायला खूप छान लागतं. यामध्ये तुम्हाला जर साखर टाकायची असेल तर तुम्ही साखर टाकू शकता.
आता इथे माझ्याकडे स्टीमर नाही आहे म्हणून मी असं चाळणी ठेवलेली आहे आणि त्यामध्ये डब्बा घेतला आहे. डब्याला आपण तेल लावून घेतलेलं होतं आणि त्यामध्ये हे सर्व पीठ आहे आपण ओतून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे पीठ जो ढोक खमण आहे ते आपल्याला चांगलं वीस मिनटं चांगलं शिजवायचं आहे. आता आपण इथं फोडणी देत आहोत. तर मी एक टोपामध्ये तेल ओतून घेतले, राई टाकून घेतलेली आहे. राई चांगली तड तडतडली ना का मग आपण मिरच्या टाकायच्या आहेत. त्यानंतर हा कढीपत्ता. आता इथे आपण अगदी दोन चमचे पाणी टाकायचे आहे, जास्त पाणी टाकायचं नाही आहे कारण आपण हे खमण डाळीचं करत आहोत त्यासाठी. बघा इकडे आपले पंधरा ते वीस मिनटं झालेले आहेत. अजून हे खमण थोडंसं कच्चं आहे कारण आपण डाळीपासून बनवतो त्यामुळे हे शिजायला टाईम लागतो. त्यानंतर परत आपण पाच मिनटं झाकून ठेवलं होतं. तर पाहू शकता आता हे खमण आपलं छान झालेलं आहे. थंड होईल तोपर्यंत हे बराबर छान होणार आहे. आणि खमण बघा मस्त असं थंड झाले, बाजूनी कडा छान सोडून घ्यायचे आहेत. आणि आता आपण हे उलटं करायचे. पाहू शकता खूप छान जाळीदार असं मऊ लुसलुसीत खमण तयार झालेलं आहे आणि खायला अतिशय टेस्टी. जेव्हा खमण तयार झालं, व्हिडिओ शूट झाल्यानंतर मुलांनी जो ताव मारला का नाही काय सांगू, सगळं पूर्ण झालं. तर बघा मी आता तुम्हाला कापूनही दाखवत आहे. मस्त कापल्या जाते कारण थंड झाल्यानंतर कापायचं म्हणजे छान कापल्या जातं. आता आपण यावरती फोडणी टाकून घ्यायची आहे. आता पाहू शकता आपलं हे वापीचं प्रसिद्ध जलाराम खमण तयार आहे. मस्त जाळी आलेली आहे, मऊ लुसलुसीत झालेलं आहे. पाहू शकता. नक्की तुम्ही बनवा, घरात पाहुणे आले असतील त्यावेळेस बनवलं तरी पण वा खूपच छान खमण झालेलं आहे. बघा मस्त झाले. तर मैत्रिणींनो कसा वाटला व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. चला परत भेटूया आपण अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, धन्यवाद.